आज या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका यांच्या मार्गदर्शनाखाली नंद्या ग्रुप बरड, मयुरी कन्स्ट्रक्शन बरड, आदरणीय संदीपभाऊ आटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज सुंदर असं एक आदत एक बैल मैदान झालं आणि या मैदानाचा फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातो. ज्या मैदानामध्ये जवळपास 600 बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला, 61 गट जाहीर झाले आणि 61 गटामध्ये 7 सेमी झाली, 7 गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. पंचांनी दिलेल्या निर्णयानुसार आजच्या या मैदानाचा फायनलचा निकाल निकाल आणि निकाल. आजच्या मैदानासाठी सुंदर असं झेंडा पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते राजेंद्र बापू धनवडे. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये सुंदर असं पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये सुंदर असं नियोजन केलं मयूर तळेकर विंग, त्याचबरोबर आनंदराव पवार सर आणि त्याचबरोबर शुभम लंगुटे
आणि आमचे सहकारी मित्र विकास सर जगदाळे कुमठे
यांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक आभार. महत्वाचं आणि मोलाचं सहकार्य केलं गजानन भाऊ मदने आणि राजेंद्र शिपकुले, आपलं देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक आभार. आणि पंचांनी दिलेल्या निर्णयानुसार आजच्या मैदानाचा फायनलचा निकाल तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी श्रीराम शिवाजी धाईंजे पाखऱ्या ग्रुप इस्लामपूर या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली तुषार सुराशी संभाजीनगर ओमकार खेडेकर विकी बाबा सो मदने साहेब सोनगाव बारामती यांचा आदत किंग मन्याबाई पाल आणि तेजोडीला श्रीराम शिवा धाईंजी यांचा आणि पप्पूचे डालगुड यांचा पाखरिया पाखरिया आणि मन्याबाई आजच्या मैदानातील भव्य आणि दिव्य अशा बरडच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी बरडकरांचं आयोजित एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी कुमारी यशस्वी प्रशांत शिंदे पुसेगाव प्रेम दत्तात्रय रसाळ शेनवडी या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली प्रेम दत्तात्रय रसा कृष्णा गोल्ड कराड शिवाजी रसा प्रेम दत्तात्रय रसा यांचा सोन्या उर्फ धोनी पाला आणि तेजोडीला तात्या पैलवान गिरवी गिरवीकरांचा गुंडा सोन्या सोन्या आणि सोन्याची सुंदर गाडी आणली सोन्यावर खटावकरांनी ते आजच्या भव्य आणि दिव्य अशा बरडकरांच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून आली गाडी श्री ज्योतिबा सर नितीन खलाटे पाटील हिंदकेसरी पिल्या ग्रुप खुंटे या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली नितीन भैया खलाटे पाटील यांचा आदत किंग पिल्यापाल आणि देवळीला हरी चव्हाण धारड खुर्द युवराज भोईर ऋषीभैया नगरे आर्मी फॅन्स क्लब लाटे बारामती यांचा स्वामी पाला. आदत आदतची गाडी पिल्या आणि स्वामीची आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरली.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी बरडकर आयोजित भव्य आणि दिव्य आदत मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी मा तुळजा भवानी प्रसन्न शौर्य दैवत गोवेकर समीक्षा सागर शेळके लोणंद या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली शौर्यदैवत गोयकर लोणंद, समीक्षा सागर शेळके, कुस्ती निवेदक अनिकेत कदम लोणंद यांचा सोन्या पाल आणि जगोरीला विजय फौजी अजय पाटील चाळीसगाव, रणजित अर्थमोहन सातार रोड, रणजित फडके यांचा मथुर पाला. मथुर आणि सोन्या आजच्या भव्य आणि दिव्याच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी.
बराडकरांचं एक भव्य आणि दिव्य आदर्श मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून आलेली गाडी धारेश्वर प्रसन्न हॉटेल 7 स्टार सचिन निकम वडूद बजरंग इंद्रा संभाजीनगर या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली धारेश्वर प्रसन्न हॉटेल 7 स्टार सचिन निकम वडूर संभाजीनगर यांचा घरचा असाच पाला बजरंग आणि इंद्रा त्याच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली. रोख रुपये 1 लाखाला मानकरी आणि रोख रुपये 71,000चा मानकरी. तास क्रमांक 5 वरून पाहिलेली गाडी स्वरा विजय मध्ये फलटण किरण भैया शिंदे पाटील पिंपरद या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली प्रतीक भैया मुळीक सांगवी बारामती यांचा डावीला चॉकलेट पाल आणि उजवीला विजयदादा जवळकर संजय मधने स्वरा विजय मधने फलटण यांचा बादल पाला. बादल आणि चॉकलेटची सुंदर गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र ठरली.
क्रमांक 6 वरून धावलेली गाडी ज्योतिबा प्रसन्न RK Gaund साहेब गुणावरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली गायत्री डेअरी फार्म मलवडी फलटण सोन्यावर रामूस्वामी AK-47 यांचा सर्किट पाला आणि RK Gond साहेब गुणावरीकरांचा नाशिक एक्सप्रेस नखऱ्या पाला. नखऱ्या आणि सर्किटची गाडी आजच्या मैदानातील एक नंबरची मानकरी. विजय चाहत्यांचं संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन.